महाराष्ट्रात आरक्षणाचा गुंता नेहमीच राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेला आहे. अलीकडेच मराठा आरक्षणावर तोडगा काढल्यानंतर आता मुख्यमंत्री Devendra Fadnvis यांनी अनुसूचित जातींच्या आरक्षणात मोठा आणि महत्त्वपूर्ण बदल करण्याचे संकेत दिले. हा बदल म्हणजे तेरा टक्के आरक्षणात कोट्यातच कोटा लागू करण्याचा, म्हणजेच आरक्षणाचा लाभ समाजातील सगळ्यांना समप्रमाणात मिळावा यासाठी नवी योजना राज्य सरकार तयार करत आहे. तर हा बदल अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण करणार का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सध्या अनुसूचित जातींना महाराष्ट्रात तेरा टक्के आरक्षण मिळते, पण दीर्घकाळापासून अशी मागणी होत होती की या आरक्षणाचा जास्तीत जास्त लाभ काही ठराविक जातींनाच मिळतोय, बाकी समाज मात्र वंचित राहतोय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की अनुसूचित जातींच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासाठी सरकार पावलं उचलतंय. येत्या काही दिवसातच यावर महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. मुंबईतील इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा उल्लेख करत सांगितलं की जसं ओबीसीमध्ये क्रीमी लेअर सूत्र लागू आहे, तसं अनुसूचित जातींसाठीही हे सूत्र लागू करण्याची गरज आहे, कारण ओबीसीमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही, ज्यामुळे नॉन क्रीमी लेअरच्या खऱ्या अर्थाने फायदा होतो. याच धर्तीवर अनुसूचित जातींचं वर्गीकरण होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने देखील यासाठी राज्य सरकारांना परवानगी दिली आहे. समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात असून एक ते दोन महिन्यात हे धोरण लागू होऊ शकतं, अशी माहिती फडणवीस यांनी दिली आहे. आता महाराष्ट्रातील परिस्थितीकडे पाहिलं तर राज्यातील दलित समाजात महार विरुद्ध गैरमहार वाद कायमच चर्चेत आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित चळवळ सुरू केली, त्यात महार समाज मोठ्या प्रमाणात सामील झाला आणि त्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारला. यामुळे महार समाजाने आरक्षणाचा अधिक फायदा घेतल्याचा आरोप वारंवार होत आहे. राज्यातील चामार, ढोर यासारख्या काही प्रमुख जातींनाही या आरक्षणाचा मोठा लाभ मिळतो, पण मांग, मातंग यासारख्या कमी प्रतिनिधित्व असलेल्या जातींना पुरेसा लाभ मिळत नाही असंही म्हटलं जातं. त्यामुळे या जातींमध्ये नाराजी वाढतीये आणि आरक्षणात स्वतंत्र कोटा द्यावा अशी मागणी जोर धरतीये. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सात न्यायाधीशांचा खंडपीठातून दिलेल्या ऐतिहासिक निर्णयानुसार S C S T आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचा अधिकार आता राज्य सरकारांना मिळालाय. यामुळे महाराष्ट्र सरकारला हे पाऊल उचलणं अधिक सोपं झालंय. समितीचा अहवाल आल्यानंतर कोणत्या जातींना किती टक्के आरक्षण मिळेल हे स्पष्ट होईल, पण एवढं नक्की की फडणवीस यांच्या घोषणेमुळे कमी प्रतिनिधित्व असलेल्या अनुसूचित जातींमध्ये आशा निर्माण झाली आहे आणि सामाजिक समानतेच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं.
अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.